आज आंबेगाव तालुका नव्हे तर महाराष्ट्रामध्ये झालेली ही रणधुमाळी आणि रणधुमाळीमध्ये तुमच्या आमच्या मनामध्ये असणारं एक स्वप्न, ह्या 2 दिवसामध्ये जे काही लाभार्थ्यांनी आपल्या मनावर दडपण टाकून आपल्यावर जो काही अन्यायाची दृष्टी दाखवली, ही खरं तर पाहिलं तर जगामध्ये एक लाजिरवाणी गोष्ट आहे. बंधू आणि भगिनीनो, आमचा मावळपट्टा हा मावळपट्टा एक इनामदारी, एक कष्टाचा आदिवासी शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्याला वाटलं होतं की आपल्या कष्टाचा विचार करणारा नेता आपल्या तालुक्यामध्ये आला पाहिजे. परंतु खरं जर सांगायचं म्हणलं तर तालुक्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये अशी नेते फिरली की ज्या माणसाचं स्वप्न होतं ते स्वप्न अधुरं राहिलं, पण इथून पुढे हे स्वप्न अधुरं राहणार नाही. का ते सगळ्याला जबाबदार आपण आहात. आज आपण हजारांनी उपस्थित आहात, पण उद्या आपण 2000 उपस्थित राहणार आहात का? हा तुमचा सगळा जमाव बघून पुढचा देखील 5 वर्षाचा निर्णय आज आपल्याला लागलेला आहे. आज आपली आभार सभा या ठिकाणी पार पडत आहे. आदरणीय देवदत्तजी निकम साहेब हे तालुक्याचे आमदार आपल्या मनात आहेत आणि ज्यांच्या मनात नव्हते त्यांच्या मनात आहे, परंतु ते बोलायला लाजत असतील. का लाजत असतील तर त्यांचा दम होत नाही. कारण मी तुमच्याकडे नव्हतो, मी आता कसा म्हणू? अरे बाबा, तू आमच्याकडे होता का नव्हता तुझं तुला माहिती आहे, परंतु जर आज तालुक्याचा आमदार जर गोरगरीब जनतेच्या मनामध्ये असेल तर केवळ देवदत्त निकम साहेबच राहणार. आणि जे आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सह्याद्री बिरसा ब्रिगेड असेल, विचार मंच असेल, त्या सर्वच कार्यकर्त्यांनी साहेबांसाठी जे मनापासून श्रेय घेतलं आणि साहेबांच्या मागे जेवढं लीड दाखवलं ते आमच्या सर्व बिरसा ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना माझ्या अध्यक्ष नावानी किंवा अध्यक्ष असल्याबद्दल माझ्याकडनं त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि तसेच देवदत्तजी निकम साहेब पुढच्या 5 वर्षासाठी निश्चितपणे आमदार होतील असे आमच्या पश्चिम पट्ट्यातून त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. तसेच आमच्या काठापूर नगरीच्या सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या गावातून आम्हाला वाटत नव्हतं की आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना एवढं लीड भेटेल, पण खरं जर सांगायचं म्हणलं तुमच्या साक्षाने आमच्या काठापूर नगरीमध्ये 350 लीड भेटले. अहो, सगळ्या संस्था तिकडे होत्या, नाना प्रकारचे पुढारी तिकडे होते, पण गोरगरीब जनतेच्या मनामध्ये निकम साहेब होते, म्हणून 350 मतदान भेटलं. त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं देखील आभार मानतो आणि 5 वर्षात इथून पुढच्या काळासाठी देखील आपण अशीच तयारी दाखवून पुन्हा या ठिकाणी आपली ही सभा होईल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.